एवढे बाईक रायडर्स त्या सुद्धा महिला मी आयुष्यात बघितलेल्या नाहीयेत. गेअरवाल्या बाईक जी मला चालवता येत नाही.
आत्या बहीण
सो मला एक ते काहीतरी आयडिया वेगळी करायची होती आणि that's how this began आणि it's already 6 years now.
तूच सखी.
आम्ही पहिल्यांदाच अशी राईड केलेली आहे. मज्जा पिंकनी पण वेळोवेळी आमची मस्त व्हिडिओ शूट काढलेला आहे.
पण या सगळ्या नात्यांमध्ये आधी स्वतःची तू.
धावपळ दगदग चिडचिड.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली आज निघाले एका राईडवर. कोणती राईड, काय स्पेशल आहे, सगळं कळणार. चल माझ्यासोबत.
घरासाठी लढणारी झाशीची राणी तू.
घे विसावा, आरशात बघ, निवांत बस तू स्वतःला जप.
घे विसावा, आरशात बघ, कारण आधी स्वतःची तू.
तूच मेरी कॉम.
हॅलो, कशी आहेस मैत्रिणी? तर मी मगाशी तुला म्हटलं की आपण काहीतरी स्पेशल करतोय. सो येस, मी रेडी झाले. तर बघितलंच असेल कुठे आले, तर she can ride. आज majja pink डिजिटल पार्टनर आहे she can ride या महिलांसाठी आयोजित केलेल्या women's day निमित्त राईडचा bike ride होणार आहे. Mumbai police, Nirbhaya squad, Mumbai traffic police यांच्या असोसिएशन मध्ये विमेन ऑन व्हील्स हे सगळं आयोजित करते. अमृता माने आहे तिकडे आणि हे सगळं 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 खूप धमाकेदार होणार आहे. ही राईड असणार आहे, त्यानंतर बरंच काही होणार आहे. सो एवढ्या सगळ्या बायका एकत्र आल्या आहेत एका राईडसाठी, विमेन ऑन व्हील्सच्या या राईडसाठी. She can ride season 6 कशी असणार आहे ती राईड, काय धमाल असणार आहे, आज आपण पाहणार आहोत, कारण की आपण या पूर्ण राईडचा एक भाग असणार आहोत. सो तिकडे बघून सगळ्या गेअरअप होत आहेत, मस्त मज्जा येणार आहे. चल जाऊया.
आत्या बहीण आजी मावशी काकी तू, मैत्रीण तू, तूच सखी, सगळ्यांसाठी झटणारी ग राणी तू.
सर्वांना नमस्कार. नमस्कार. आजच्या विमेन ऑन व्हील्स या कार्यक्रमासाठी या उद्घाटन प्रसंगी इथं उपस्थित झालेले आदरणीय पारसकर सर, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या अभिज्ञा आणि या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजक, त्याच पद्धतीने सर्व स्पॉन्सर्स, मी सर्वांचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो कार्यक्रम आज ज्यांच्यामुळे होणार आहे ते तुम्ही सर्व, मी आपल्या सर्वांचं कार्यक्रमात खूप स्वागत करते. इतका सुंदर कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल आयोजकांचं खूप अभिनंदन करते.
मोठ्या संख्येने आमच्या पोलीस भगिनीसुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. 500पेक्षा जास्त रजिस्ट्रेशन या कार्यक्रमासाठी झालेले आहेत आणि मोठ्या संख्येने तुम्ही सर्व इथं उपस्थित आहात. आणि मला वाटतं एक नारी शक्तीचा जागर याच्यासह आज सर्व प्रकारच्या ट्रॅफिकच्या नियमांचं पालन करून महिला आपण सर्वजणी इथं ज्या भागातून आपण ही रॅली काढणार आहात त्या भागातील नागरिकांना एक ट्रॅफिक अवेअरनेसचा संदेश देणार आहात. माझं सगळ्यांना आव्हान आहे की जसं सुरुवातीला अटींमध्येच सांगितलं होतं की विदाऊट हेल्मेट कोणी कृपया राईड करू नये, ज्यांच्याकडे लायसन्स नाही त्यांनी कृपया राईड करू नये, ते पिलियन म्हणून बसू शकतात आणि जे मागं बसलेत त्यांनी सुद्धा कंपल्सरी हेल्मेटचा वापर करायचा आहे. मला वाटतं आपल्यासमोर ही खूप मोठी संधी आहे की जेव्हा वर्षानुवर्ष महिलांच्या ड्रायव्हिंगविषयी मोठ्या प्रमाणात विनोद आपण सगळीकडे वाचलेले आहेत, ऐकलेले आहेत, तर मला वाटतं ही मोठी समज किंवा एक चांगल्या पद्धतीचं डेमॉन्स्ट्रेशन असेल की महिला खूप चांगल्या चालक असतात आणि त्या खूप नियमात गाडी चालवतात, उत्कृष्टपणे चालवतात, त्या हेल्मेटचा वापर करतात. मला वाटतं ही खूप चांगली संधी आहे की त्या गोष्टी वरती आपण एक खूप चांगलं सुंदर निदर्शन देऊ शकतो. तर तुम्ही सर्व ते द्याल अशी मी अपेक्षा बाळगते. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत करते आणि कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल खूप अभिनंदन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना महिला दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. मला इकडे बोलवल्याबद्दल खूप खूप आभार, कारण अशा कुठल्याही शोमध्ये मला सहभागी होण्याचा कधी संबंध तसा आला नाही, कारण मी फारच एक खूप साध्या घरातली मुलगी आहे. त्याच्यामुळे हा माझ्यासाठी म्हणजे मानाचा सन्मान आहे की आज मी ह्या एवढ्या मोठ्या मंचावर मला बोलवलं तुम्ही, त्याच्याबद्दल thank you sir, thank you, thank you so much. आणि जसं मॅम म्हणाल्या ते अगदी बरोबर आहे, आपल्या ड्रायव्हिंगवर इतकी टीका केली गेली आहे ना इतके वर्ष, इतकी वर्ष, की आता म्हणजे आता ते काय म्हणतो आपण त्याला, हां एक्झॅक्टली, आता ते म्हणजे इगोवर आलंय की आता आपण दाखवूनच येऊया की आणि खरंच मी सांगते की मला असं वाटतं जेव्हा मी कुठल्याही ट्रॅफिक सिग्नलवर असते ना, मला असं वाटतं 50% जे ट्रॅफिक रूल्स पाळणारे आहेत त्यातली 50% बायकाच आहेत, कारण मी त्यातली आहे.
म्हणजे इतर सगळे म्हणतात चला ना रस्ता खाली आहे, मी म्हणते नाही मला थांबायचंय. येस, सो जसं मॅम म्हणाल्या, हा खूप मोठा स्टेज आहे तुमच्यासाठी की आपणच एक एक्झाम्पल सेट करूया की कुठलीही bike ride किंवा कुठलीही स्पर्धा सुद्धा ट्रॅफिक नियम पाळून होऊ शकते, हो की नाही? सो तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, महिला दिनाच्या शुभेच्छा. एक दिवस आपल्यासाठी पुरेसा नाही असं मला वाटतं, कारण आपण खूपच गोष्टी करत असतो अख्खं वर्ष. सासर सांभाळा, घर सांभाळा, आई बाबा सांभाळा, स्वतःला सांभाळा, mental health, physical health. But ठीक आहे, एक वर्षही आपल्यासाठी, एक दिवसही आपल्यासाठी खूप आहे असं मला वाटतं. एक दिवस आपलं कौतुक झालं तर आपण ते अगदी म्हणजे with an open heart we have to accept it. Let's not shy away. We are amazing in every bit, in every profession. आणि आपल्यासारखं कोणीच नाही हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कारण हे सगळे जे आहेत ते आपल्यामुळेच आहेत. So God bless you all आणि all the best. Thank you. रस्त्यावर 2-3 वाजता अगदी मोकळेपणे फिरू शकते हे तुमच्यामुळे आहे. सो स्वतःसाठी एकदा प्लीज टाळ्या होऊ दे. हे प्रत्येक शहरात होत नाही याचे अनुभव आम्हाला आहेत, त्याच्यामुळे हे सगळं क्रेडिट तुम्हाला जातं. Thank you so much once again. Thank you.
Vaccine available आहे, which is HPV vaccine. तर पूर्ण कॅन्सर्समध्ये तुम्ही बघायला गेला तर that is the only cancer which can be prevented by vaccine. So it starts as early as 9 years of age. So जे काही फिमेल्स आहेत 9 to 14 years and 35 to 45 years can take the advantage of that vaccine, which is available at our hospital, Raheja Hospital. Plus, we are also conducting programs for cancer prevention, mammography, ज्याला breast cancer is the number one cancer in Indian females. ते प्रिव्हेंट लवकर पकडण्यासाठी, स्क्रीनिंगसाठी we are giving free mammography for this month. So that is also essential. So two things, mammography, pap smear for cancers and HPV vaccine. हे तिन्ही गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. So please take the advantage which our hospital will provide. Thank you.
तर इथे आता जे दिसते ते पोलिसांची women power आहे माझ्यासोबत आणि ex ACP Neeta Phadke ma'am आहेत. मॅम, तुम्ही आला की उत्साह नुसता सळसळत असतो, या सगळ्या जणी तुमच्यावर हसतमुख उभ्या आहेत. काय फिलिंग आहे, because एवढ्या सगळ्या जणी एकत्र झाल्या?
Thank you Chaitrali. Actually हा जो काही ह्यूज मॉब आहे हा मी गेले 6-7 वर्ष बघते विमेन रॅलीला आणि माझी ही जी फोर्स आहे ही मी स्टार्ट पासूनच मी माझ्या युनिफॉर्मवरच ही रॅली चालू केलेली आहे. मग जेव्हा मी माहीमला होते तेव्हा माझं ट्रॅफिक, माझे पोलीस स्टेशन सगळ्यांवर, आणि ही not only पोलीसची एम्पॉवरमेंट आहे किंवा not only हा women's day सेलिब्रेशन पोलीसचं आहे, पण इथल्या सगळ्या जमलेल्या आणि न जमलेल्या आणि तुझ्या चॅनेलवर असलेल्या सगळ्या विमेनसाठी, महिलांसाठी आहे. Happy women's day.
Thank you. So कसं वाटतंय तुम्हाला सगळ्यांना?
खूप छान वाटतंय सगळ्या एकत्र बघून, असं एकच रंगात आणि युनिफॉर्म मध्ये महिला एकदम एक्सायटेड आहेत आणि पहिल्यांदाच असं काय आम्ही सेलिब्रेशन करतोय म्हणजे तुमच्यासोबत she can ride मध्ये हा, खूप खूप छान वाटतंय.
बरोबर.
सगळ्यांना women's डेच्या शुभेच्छा.
Yes ma'am.
सगळ्यांना women's डेच्या शुभेच्छा. खूप छान फिलिंग आहे आमचं. काहीतरी वेगळं आहे आज आम्हाला करायला मिळत आहे, त्याच्यामुळे खूप उत्साह आहे.
येस, एकत्र बोलूया. Happy women's day.
Happy Women's Day!
She can ride.
Can ride. Really तुझं खूप कौतुक आहे, कारण ही जी काय she can ride आणि जे काय आज हे सगळं दिसतंय ना अमृता, खरंच thank you आणि I am very proud of you.
Thank you, thank you, thank you, thank you.
वा, असं हे असं भरभरून
Means a lot.
Yes, I am proud of you.
पाठीवरची थाप मिळाल्यावरती कसं
Definitely तिचा साथ आहे, त्यामुळे एवढ्या गोष्टी पॉसिबल होत आहेत. आणि पहिल्या वर्षापासून ते एकत्र बघितलेलं स्वप्न होतं आणि ते आता 6व्या वर्षी ते म्हणजे चालू राहत आहे.
आणि ते पुढे पण खूप वर्ष, 25 मी जोपर्यंत आहे, म्हणजे ही नंतर चालू ठेवेल, पण आम्ही आज एका कोणाला तरी मिस पण करतोय.
नाही काय
हो. ठीक आहे, चालेल.
असं.
ओके, thank you.
चलो, yes, all the best, all the best.
Bye, thank you.
Abhidnya आहे सोबत आणि she can ride साठी ती आली आहे. सो काय उत्साह आहे, सगळं माहोल कसं वाटतं?
भयंकर, खूपच छान वाटतंय, कारण हा खूप वेगळा पराक्रम आहे आणि एक वेगळ्याच पद्धतीने मला इकडे सगळी ऊर्जा दिसते. एवढे बाईक रायडर्स, त्या सुद्धा महिला मी आयुष्यात बघितलेल्या नाहीयेत, गेअरवाल्या बाईक जी मला चालवता येत नाही, त्याच्यामुळे मी खूप जास्त excited आहे to see all of them.
I request Pragya Bapat madam share few words about Saturday Club Global Trust that can for all Maharashtrians in business.
पण it is a very good initiative by traffic police, for traffic police and for the people of Mumbai.
Ma'am,
आणि ते सुद्धा महिला दिनाच्या निमित्ताने एक वेगळा उपक्रम आहे.
first of all, happy Women's Day.
सो त्यांना खूप खूप शुभेच्छा.
I'm really feeling very proud
Mumbai Maharashtra police आणि मुंबई पोलीसचे आभार, कारण मला इकडे बोलवलं, कारण त्यांच्यामुळेच आज आम्ही एवढे सेफ आहोत महिला म्हणून मुंबईमध्ये. So thank you so much. She can ride, she used to ride, she will ride, she will keep riding.
Thank you so much, thank you. So all set, finally D day आलेला आहे. सो अमृता, इतके दिवस सगळं सुरू होतं, हे सगळं आलंय, आता कसं वाटतंय, काय फीलिंग?
खूप एक्साइटमेंट आहे, कारण एक माझा विजन होता की मला पोलिसांसोबत एक मुंबई पोलीससाठी काहीतरी करायचं होतं आणि स्पेशली निर्भया स्क्वॉड. सो आज तुम्ही जर सगळे बघत आहात पर्पलमध्ये आहे. सो it's basically आपला निर्भया स्क्वॉडचं स्ट्रेंथ आणि आपलं विमेन स्ट्रेंथ दाखवायचं आहे, कारण आपण women's day usually आपण बाईकवरती किंवा स्कूटीवरती आपण विचारही नाही करत काहीतरी सेलिब्रेट करायचा. सो मला एक ते काहीतरी आयडिया वेगळी करायची होती आणि that's how this began आणि it's already 6 years now आणि I am excited.
wow,
आणि येस, I hope तुम्ही सगळे ऑडियन्स पण म्हणजे हे जे majja pink वरती येत आहे ते तुम्ही एन्जॉय कराल आणि नेक्स्ट इयर आपण परत भेटू.
येस, भेटणार आहोत. सो जा, तिची खूप गडबड आहे, तू जा. आपण मध्ये मध्ये बोलणार आहोत. बरेच रायडर्स आहेत, त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत. All the best, all the best.
Thank you, thank you.
आपण राईड वर सुद्धा जाणार आहोत, कशी असणार आहे सगळं सगळं पाहणार आहोत. So let's go. काय वाटतंय, first year riding?
Yes, this time I am riding first time here आणि खूप मस्त वाटतंय. आणि महिलांसाठी एका महिलेने हा प्रोग्राम अरेंज केलाय, त्याच्यामुळे खूपच छान वाटतंय की जर महिलांनीच महिलांना वाव नाही दिला, त्यांच्या गुणांना वाव नाही दिला, तर कशा महिला पुढे जाणार? तर अमृताचं खरंच कौतुक आहे आणि खरंच अभिमान वाटतो की एवढ्या मुलींना त्यांनी एकत्र केलंय, non gear bike, gear bike, आणि त्यांचं सगळ्यांचं कौतुक करते ती, सगळ्यांना एकत्र करते. खूप छान फिलिंग आहे आज.
Yes, all the very best. भेटूच राईडला. येस.
सो असे बरेच काय काय सुरू आहे, आपण बघणार आहोत. हा सगळा उत्साह, हे स्पिरिट काय आहे, चला.
तूच भारी ग. तुझ्या निवांत क्षणांसाठी, तुला विसावा देण्यासाठी, तुला जपण्यासाठी, तुझ्याच साठी हक्काची मैत्रीण. Majja pink, Majja pink, Majja pink.
So ride flag off झाली आहे आणि she can ride season 6 सुरू झालाय. Majja Pink डिजिटल पार्टनर आहे, त्यामुळे राईड मध्ये सुद्धा आपण भाग घेणार आहोत, राईड बघणार आहोत, मज्जा करणार आहोत. चला तर मग.
सखी, सगळ्यांसाठी झटणारे ग राणी तू.
पण या सगळ्या नात्यांमध्ये आधी स्वतःची तू.
धावपळ दगदग चिडचिड त्रागा खूप झालं, वाईट नजर तो धक्का स्पर्श तुमचं बस झालं.
विसरू नकोस, सीता तू, दुर्गा तू, घरासाठी लढणारी.
राईड संपली आहे आणि धमाल राईड झाल्यानंतर सगळ्या महिला म्हणजे विमेन इन्फ्लुएन्सर्स माझ्यासोबत आहेत, रायडर्स आहेत, त्या सगळ्या एकापेक्षा एक सुपर्ब राईड्स करत असतात. सो सायली आहे माझ्यासोबत.
हॅलो.
कशी होती राईड, काय होतं हे सगळं फिलिंग?
हे सगळं फिलिंग खूप ऑसम आहे, कारण की हे मी फर्स्ट टाइम जॉईन केलंय आणि मला खूप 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 ऑसम वाटलं, कारण की राईड्समध्ये geared bike, non geared bike दोन्ही होत्या आणि लिटरली जे आपण घाबरतो जेव्हा गाडी चालवताना पोलीसवाले बघितले की अरे यार नाही यार हळू चालवा, नाही तर त्यांच्यासमोर जाऊन डगमगतो. पण आज पोलीस त्यांच्याबरोबर चालवून गाडी असं वाटलं नाही ते पण राईड करू शकतात, सो आपण पण राईड करू शकतो. आणि yes, she can ride of course.
Yes.
<laughs> मी चालवते Suzuki V-Strom 250 SX.
आणि तू कोणती बाईक चालवते?
Of course मला खूप जण बोललेत की एवढी मोठी बाईक, एवढी हायटेड बाईक कशी चालवू शकतेस तू, कारण की ॲक्च्युली सिरियसली स्पीकिंग मी फक्त 4'9 आहे and still I am taking my bike to everywhere I can. And yes, मी सगळ्यांना सांगू इच्छिते की किती मोठी बाईक असली तरी चालेल, but please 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 do ride and it's your हक to ride bike.
Yes, she can ride.
Yes, yes, she can ride.
Thank you, thank you Sayali.
<laughs> Thank you so much.
So कसा होता हा सगळा एक्सपिरियन्स, एवढ्या विमेन एकत्र आणि अंडर वन रूफ आणि was this women power in?
Yes, it's like every woman is inspiring everyone इकडे आणि सगळ्यांना बघून इतका छान आनंद होतो की एवढ्या मुली आज गिअर बाईक घेऊन आल्या तिकडे, नॉन गिअर बाईक, बट केवढा एन्थुझियाझम आहे. आणि मेन म्हणजे पोलीस आज आमच्यासोबत स्वतः राईड केलं, त्याच्यामुळे आम्हाला एक वेगळा कॉन्फिडन्स आलाय. आणि the slogan says she can ride, yes she can ride and she can prove that she can ride very safely.
तू कोणती बाईक चालवते?
मी हिमालयन चालवते, Himalayan 411 Royal Enfield.
Yes, all the best, thank you.
आणि thank you.
Super ride करून परत आलोय. एवढ्या बायका एकत्र आल्या, एवढ्या मुली एकत्र आल्या, लहान मुलींपासून खूप वयोगटातली मुलं एकत्र सगळं आलं. How was the feeling? Because we were riding on Mumbai roads, police होते सोबत आणि सगळा एन्थुझियाझम कसं?
मी माझी अमृताची ह्याबरोबरची दुसरी राईड आहे आणि मी लास्ट इयर पण मार्शलिंग करत होती त्यांच्यासाठी. This year also I was doing marshalling. It is a very proud feeling. एवढ्या बायकांना एकत्र बघून it is really very inspiring. कारण काय होतं माहिती, खूप जण म्हणतात की एक बाई दुसऱ्या बाईला नेहमी खालती खेचते. मी म्हणेन इकडे आणि बघा आणि आम्ही तुम्हाला एक्झाम्पल्स दाखवू, असं नसतं. आमची बायकिंग कम्युनिटी एवढी स्ट्रॉंग आहे. आम्ही विश करतो की ह्याच्यामध्ये अजून जास्ती बायका एकत्र येऊ आणि आम्ही ह्याची स्ट्रेंथ जास्ती वाढवू. I want to see every woman on the road riding, not being dependent on a guy. Be independent, की तुम्हाला कोणावर डिपेंड नाही की मला कुठेतरी जायचंय, माझा नवरा किंवा माझा भाऊ. Don't be that. It's always a chance. Trust me, age is just number. मी स्वतः बाईक शिकवते. The latest I tell you, I train Ratna Pathak. She is 65.
Yes.
If that women can ride, I don't think there is a reason and there is no excuse that can escape.
नक्की.
So it's worth it.
Yes, so she can ride, we can ride, everybody can ride. So thank you so much. Thank you. So he ride खूप धमाल झालेली आहे, आता सुरूच आहे. बघूया ह्या नंतर सगळ्यांचे काय एक्सपिरियन्स होते, काय मजा होती. तर आता आम्ही जस्ट परत आलोय राईड मधून आणि सगळ्यांचे एक्सपिरियन्सेस कसे होते पाहतोय. सो इथे काही मॅम माझ्यासोबत आणि so how was the experience?
मस्त, एक नंबर. पहिली वेळ नाही, this is second time. हा, second Experience was awesome.
Second time. तुम्ही कोणती bike ride?
Avenger 160.
BSc Avenger ग्रुपची मेंबर. त्यांचा अख्खा स्वतःचा ग्रुप आहे, ते पण गिअर बाईकचा ग्रुप आहे. So thank you so much, भेटूच परत. येस, सर्टिफिकेट्स मिळालेले आहेत. सो आपल्या ह्या सगळ्या महिला पोलीस सहकारी आपल्या सोबत या राईडवर होतात, तुम्ही बघितलं. सो कसा होता एक्सपिरियन्स?
एकदम भारी, एकदम मस्त, जबरदस्त.
आम्ही पहिल्यांदाच अशी राईड केलेली आहे. खूप छान वाटलं, सहभाग घेतला त्याच्यामध्ये आणि आम्हाला अमृता मॅडमला खूप सारा thank you. त्यांनी आम्हाला इथे बोलून राईडमध्ये सहभागी करून घेतले. Thank you madam. आणि मज्जा पिंकनी पण वेळोवेळी आमची मस्त व्हिडिओ शूट काढलेला आहे <laughs> आणि खूप छान वाटलं. आणि आम्ही कॅमेरा पुढे येऊन बोलतोय, त्याच्यामुळे आणखी खूप छान डेअरिंग वाढली मॅडम तुमच्यामुळे.
Thank you so much. आपल्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद मिळाला, लोकांच्या मध्ये अवेअरनेस क्रिएट झाला. सो कसा होता एक्सपिरियन्स, पटापट सांगायचा आहे मला.
खूप छान होतं मॅडम. मी पहिल्यांदाच खरं म्हणजे इतक्या दूरपर्यंतची राईड केलेली आहे, ते पण एवढ्या कम्युनिटीमध्ये. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मी एकदम फास्टला आले.
खूप छान वाटलं, कारण मी पहिल्यांदाच अशी राईड केलेली आहे. पहिल्यांदाच अशी रॅलीमध्ये समाविष्ट होण्याचा म्हणजे चान्स मिळाला आहे यावेळेस पोलिसांना स्पेशली. नाहीतर नेहमी बंदोबस्त करतो रॅलीचा, आता स्वतः या रॅलीमध्ये सहभागी झालं तर खूप छान वाटलं.
खूप छान वाटलं. पहिल्यांदाच इतकी मोठी राईड केली, खूप छान वाटलं.
खूपच छान अनुभव आहे. दरवेळी आम्ही बंदोबस्तच करत असतो, पण यावेळी आम्ही स्वतः सहभागी झालो, त्यामुळे खूप छान फील होत आहे.
येस, सगळ्या महिला होत्या एकत्र, सो ते एक वेगळं फिलिंग होतं की नाही?
हा, खूप छान होतं. म्हणजे पहिल्यांदा आम्ही युनिफॉर्म वाले सोडून बाकीचे बी पब्लिक महिलांसोबत आम्हाला असं राईड करायला मिळाली, त्यामुळे खूप छान वाटतंय. पहिल्यांदा सहभागी झालो, त्यामुळे खूप छान वाटतंय.
छान होता एक्सपिरियन्स. महिला शक्ती दिसत होती आज रस्त्यांवरती.
She can ride. Ride संपवून आपण सगळे परत येतोय आणि गिअर बाईक्स यावेळेला खूप होत्या. सो मॅम आहेत माझ्यासोबत, बुलेट चालवत आहेत त्या. सो एकतर बुलेट चालवणं याच्याबद्दल बरेच प्रश्न उठतात, कारण की मुलगी चालवणार, बाई चालवणार, कधी प्रश्न आले का?
कधीच नाही. आम्ही म्हणजे माझ्या वडिलांचा सपोर्ट याच्यामध्ये मी खूप महत्त्वाचा समजते. त्यांनी आम्ही मुली असून आम्हाला कधी मुलींच्या मर्यादेत एक लिमिट सोडला तर त्याच्या मर्यादेत राहा सांगितलं नाही. टेक्नॉलॉजी असो, वाहन चालवणं असो, मग ते two wheeler, four wheeler, four wheeler तर मिस्टरांनी शिकवलं, पण टू व्हीलर माझ्या वडिलांनी कधी आम्हाला बंधन ठेवलं नाही. ती गोष्ट मला इतकी सपोर्टिव्ह झाली की मला कधी कुठली गाडी शिकायची गरज पडली नाही. इवन बुलेटसुद्धा असली तरी ती मी माझ्या ओनच शिकलेली. त्याच्यामध्ये गिअरमध्ये तर काही चेंजेस नसतात. एकदा गिअर बाईक आली की सगळं येतं. कुणीही मुलींनी असा विचार करू नये की आम्ही नॉन गिअर बाईक चालवतो, आम्हाला भीती. प्लीज घाबरू नका. थोडंसं बॅलन्सिंग करून जर चालवलं, माझा हा मेसेज आहे, थोडंसं बॅलन्सिंग करून जर तुम्ही चालवलं, डेफिनेटली तुम्हाला याचा अनुभव घेता येईल. माझ्यासाठी तर हे मेडिटेशन आहे. I love it, literally I love it. When whatever, आता जे संगीता मॅडमनी सांगितलं, कधी पण काही डिसअपॉइंटमेंट असेल, एखादा मूड चेंजिंग सिच्युएशन असेल, काढा गाडी लांबपर्यंत. लॉंग ड्राईव्हवर गेलं, लॉंग ड्राईव्ह झाल्यानंतर परत आल्यानंतर तुम्ही फ्रेश होता, यात काही शंका नाही. So literally I love it.
आणि अशा राईड्स किती इम्पॉर्टंट असतात women empowerment साठी? अनेकदा चौकट असते बाईच्या बाबतीत, सो ती मोडायला अशा राईड्स इम्पॉर्टंट असतात.
Yes, thanks Chaitrali, खूप चांगला मुद्दा आहे हा. लॉंग ड्राईव्ह म्हणा किंवा अशा राईड करत राहणं, it give boosting effect to your confidence. So I literally refer it, please do it. मी आरीच्या सगळ्या, म्हणजे आता जेव्हापासून मी राईड घेतलेली, आरी घेतलेली आहे, तेव्हापासून मी आरीच्या सगळ्या राईड, जवळजवळ सगळ्या राईड मी अटेंड करायला लागलेली आहे. मला 9 तारखेलाही त्यांचा कॉल होता, पण ऑलरेडी मी इथे बुक केलं तर म्हणून मी गेले नाही. So I use to go for ride. 15 दिवसातनं, महिन्यातनं 1-2 राईड त्यांच्या होत असतात, मी जाते. प्लीज मी म्हणते की बिनधास्त जा, स्वतःची सेफ्टी सांभाळून गिअरअप होऊन तुम्ही जा. आता इथे काही नॉर्मल राईड होती, लॉंग नव्हती म्हणून मी गिअरअप नाही आहे, नाहीतर गिअरअप होऊन जा बिनधास्त. Enjoy the life the way it is.
Thank you, thank you so much. अशा छान छान राईड्स करत राहा.
Sure, definitely. Thanks for
Thank you.
Ride करून आलोय, प्रत्येकीला हे सर्टिफिकेट आणि गुडीज मिळाले, टी शर्ट तर मिळालं होतं. ज्यासाठी केलं होतं अट्टहास ते आता पूर्ण झालं, कसं वाटतं?
म्हणजे भरून येत आहे, कारण की जेव्हा सगळे येतात, फोटोज काढतात, फीडबॅक देतात आणि ते लोक त्यांचे एक्सपिरियन्सेस शेअर करतात, तेव्हा असं वाटतं की आपण जे स्वप्नात होतं ते आपण उतरवलं आणि बाकीच्या लोकांना म्हणजे ज्याची ते वाट बघत होते ते आपल्या थ्रू ते पूर्ण होतं आणि त्याच्यात मला खूप खूप जास्त आनंद होतो आणि right now I am completely emotional.
तर राईड तर खूप छान छान सुरू होती, त्यामध्ये या असा एक ग्रुप सुद्धा आलाय ज्यांनी असं काहीतरी मस्त धम्माल काहीतरी लुक केलाय. सो काय होतं स्पेशालिटी या लुकच्या बाकी? तुम्ही 6 जणी एकत्र होतात.
आम्ही टोटल 8 जणी होतो. आम्ही कबड्डी प्लेअर आहोत आणि आम्ही लहानपणापासून आम्ही एकत्र आहोत. आणि हे आमचं तिसरं वर्ष आहे की आम्ही she can ride attend करतो. आम्हाला खूप मजा येते आणि फुल ऑन आम्ही खूप एन्जॉय करतो.
आणि म्हणजे मोटिव्ह असा आहे की आम्हाला वुमन्सना प्रत्येक वेळी कुठल्याही इव्हेंटला, आमच्या ह्या ग्रुपला तरी खूप मजा करायला आवडते. आणि राईड करायला बोलल्यानंतर आमच्याकडे सगळ्यांकडे नॉन गिअर बाईक्स आहेत. So when woman on wheels why, तर आम्ही ना हटके काहीतरी करायला बघतो प्रत्येक वेळी. We ride do, आपण नऊवारी घातली आहे, सहावारी घातली आणि आपण प्रत्येक वेळी राईड केलेली आहे, पण त्याच्याहून हटके काय, what womens can do more. तर आम्ही प्रत्येक वेळी हे केलं. आणि ट्युनिंग अप खरं बोलायला गेलं तर ह्यावेळी जेव्हा आम्ही बंधाना केलं आणि नंतर आम्हाला कळलं की स्पॉन्सरशिप आम्हाला बीइंग ह्युमनकडनं मिळालंय, तर आम्ही लकीली म्हटलं अरे वाव, किती ते मॅचअप झालं. आणि आम्हाला woman ऑन व्हील्स का आवडतं, कारण खूप खूप महिलांचा मॉप येतो, मज्जा करायला येतात.
तर अजून काही रायडर्सची भेटतोय. सो कसं होतं, ही छोटी रायडर सुद्धा होती यामध्ये, कसं होता एक्सपिरियन्स?
खूप मस्त होता. म्हणजे एक वुमनचा असा, women एम्पॉवरमेंटचा असा एक फील आला. And yes, she can ride. आणि आत्ता पण हे जे टग ऑफ वॉरच्या अगोदर जे vroom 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 झालं, इतकं मस्त वाटलं की नेक्स्ट इयर असं वाटतं की बाईक घेऊन यावं.
वाव, आवडलं तुला?
आणि मी डेफिनेटली ट्राय करेन.
आवडलं तुला? हा हा, आवडलं. काय आवडलं?
बाईक आवडली. बोल तू कशी चालवणार, कशी चालवणार बाईक दाखव.
बाईक आवडली. बाईक कशी चालवली दाखव.
बाईक कशी चालवणार दाखव. कर कर. यो.
सो पिलियन राईड केलं, सो bike ride नसता करताना पण यात यावंसं वाटलं का?
एक वेगळाच एक्सपिरियन्स घ्यायचा होता आणि हे जे बघायला मिळालं म्हणजे असं वर्ड्स नाही आहेत मला ते बोलायला. वेगळाच वेगळाच अक्षरशः वेगळा एक्सपिरियन्स होता आणि एवढं मस्त वाटतं आता की भारी, म्हणजे भारी शिकणार आहे नक्कीच आणि पुढच्या वर्षी चालवणार पण आहे.
पुढच्या वर्षी गाडी चालवणार? Wow, yes. So how was it?
How was it?
It was very good, enthusiastic and feeling like on heaven.
Wow, feeling like wow. So how was it? नवीन गाडी दिसतेय.
हो, नवीन गाडी आहे. मी आत्ताच शिकली आहे आणि मी woman ऑन व्हील्सची स्टुडंट आहे.
हो, वाव.
त्यामुळे असं आता ही राईड जी फिनिश केली ते असं मॅरेथॉन संपल्यावर लोकांना कसा एक्सपिरियन्स येतो, जो फील येतो, तो मला आज आला की येस, I can ride आणि तो थोडा कॉन्फिडन्स होता तो आता नक्की वाढला.
नक्कीच. तो विमेन ऑन व्हील्स गाडी पण शिकवते, तो त्यांचे पण काही स्टुडंट्स इकडे होते. असे भरपूर लोक खूप मज्जा करून आलेले आहेत. आता गेम्स सुरू होणार आहे, सो गेम्समध्ये पण ह्या सगळ्या भाग घेणार आहेत. झुंबा आहे, डान्स आहे, सगळं होणार आहे आणि नंतर या राईडची सांगता होणार आहे. थिंक यावर्षी फर्स्ट टाइम डिजिटल पार्टनर म्हणून she can ride बरोबर एकत्र आला अँड we R thrilled. कसा होता हा एक्सपिरियन्स आमचा?
Majja Pink आणि विमेन ऑन व्हील्स ह्या दोघी ज्या जो दोन्ही प्लॅटफॉर्म्स आहेत ते विमेन एम्पॉवरमेंटसाठी काम करतायत आणि जास्तीत जास्त महिला कशा येतील बाहेर आणि त्यांची जी भीती आहे मनातली ती बाहेर म्हणजे कसे निघतील आणि ते कसे एम्पॉवर होतील हा एकच प्रयत्न आहे. सो डेफिनेटली हे कोलॅबरेशन माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. आपण दोघीच women empowerment ह्या एका उद्देशावरती काम करतो आणि हे जे कोलॅबरेशन आहे it meant a lot for me आणि ह्या पुढे सुद्धा मज्जा पिंकची अशीच कोलॅबरेशन साथ राहील आणि विमेन ऑन व्हील्सला खूप मदत होईल.
नक्कीच, नक्कीच राहणार आहे.
Thank you so much.
Yes, नक्कीच Amruta, all the very best. खूप मस्त झालं हे सगळं.
Thank you, thank you, thank you, thank you.
All the very best. Yes, so आज आपण सकाळपासून होतो तो ते या राईडसाठी she can ride Majja Pink digital partner होता आणि विमेन ओरिएंटेड काही असेल तर आपण तिकडे पहिला असतो. सो हे राईड झालं, खूप धमाल झाली, खेळ झाले, सगळ्या बायका एकत्र आल्या, राईड नंतर नाचल्या, हे सगळं झालं. त्यामुळे it was a splendid experience. तुम्हाला जर याचा भाग व्हायचा असेल तर पुढच्या वर्षी नक्की व्हा आणि ही राईड सगळी कशी वाटली नक्की सांगा. आणि हो, पुन्हा भेटणारच आहोत.